नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं जोरदार मुसंडी मारली होती. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा धक्का बसला. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं जोरदार पुरागमन केलं. विधानसभेत महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला. राज्यात महायुतीचे तीन पक्ष भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट मिळून तब्बल दोनशे बत्तीस जागा निवडून आणल्या, तर महाविकास आघाडीला पन्नास जागांवरच समाधान मानावं लागलं. दरम्यान विधानसभा निवडणुकीनंतर Shivsena Thackeray गटाला धक्क्यावर धक्के बसत आहेत. आतापर्यंत Shivsena Thackeray गटाच्या अनेक नेत्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. आता आणखी दोन धक्के Shivsena Thackeray गटाला बसण्याची शक्यता आहे. Shivsena Thackeray गटाचे दोन माजी आमदार शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता आहे. माजी आमदार सुभाष बने आणि गणपत कदम हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची शक्यता आहे. सुभाष बने आणि गणपत कदम यांनी काल ठाणे ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या रत्नागिरी दौऱ्यामध्ये ते शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहन बने देखील मशाल सोडून धनुष्यबाण हातात घेणार आहेत. सुभाष बने यांची संगमेश्वर, चिपळूण आणि लांजा तालुक्यातल्या काही भागात ताकद आहे, तर कदम हे राजपुरा राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. हा Shivsena Thackeray गटासाठी मोठा धक्का ठरू शकतो. दरम्यान Shivsena Thackeray गटाचे नेते राजन साळवी हे देखील शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. यावर शिवसेनेचे नेते उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या संदर्भात एकनाथ शिंदेसोबत माझी चर्चा झालेली नाही. आम्ही यांच्यावर सविस्तर चर्चा करू, त्यानंतर ते पक्षामध्ये येत असताना त्यांच्या काय इच्छा आकांक्षा आहे त्यांच्यावर चर्चा होणे गरजेचे आहे. माझे मोठे बंधू त्या मतदारसंघातून त्यांचा पराभव करून निवडून आलेले आहेत, त्यांनाही विश्वासात घेणे गरजेचं आहे. या सर्व गोष्टींचा विचार झाल्यावरच शिंदे साहेब विचार करतील, असं सामंत यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.